तसंही आपण व्हिडिओमध्ये मागच्या सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. कुठल्या भागांना त्याचा अलर्ट आहे, कुठल्या भागांना त्याचा अलर्ट कमी राहील, यावरती चार पाच दिवसापासून आपण सातत्यानं ही माहिती देत आलेलो आहे. कुठल्या जिल्ह्यांची आपण व्याप्ती आणि टक्केवारी किती आहे हे पहिले समजून घ्या. प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज मी फक्त एक एक वेळेसच देणार आहोत. त्यानंतर पाऊस हे आता तर मी टायटल बघितलंय की सर्वदूरचं वातावरण आहे, पण व्याप्ती अशा प्रकारे राहील ते देखील पहा, आता समजून घ्या. मित्रांनो, पहिल्याच वेळेस आपण मराठवाड्यासाठी ही व्याप्ती विशेष सांगितलेली होती. लातूर जिल्हा, सोलापूर, बीड जिल्हा, परभणी असेल काही ठिकाणी, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी, यवतमाळ देखील बऱ्याच ठिकाणी. आणि जसं जसं हे वातावरण खानदेशकडे, मराठवाड्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये, दक्षिण भागाकडे सरकणार आहे त्याची व्याप्ती समजून सांगितली. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आणि अनेक मुद्द्यांवरती आपण आज हात घालणार आहोत. फक्त अर्धवट माहिती पाहून नंतर कमेंट करण्याला काहीही अर्थ नाही आहे. ठीक आहे, तर पहिले आपण पावसाचा प्रणाली समजून घेऊयात. आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. चंद्रपूर तुरळक भागांमध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील. ठीक आहे, जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल. मित्रा, असं काही नाही, शिवराय म्हटल्यानंतर सगळे आले. जय सेवालाल परत एकदा तुम्हाला. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू झाला आहे, चंद्रपूरमध्ये ठिकठिकाणी वातावरण सक्रिय झालेलं आहे आणि ही तारीखसुद्धा तुम्हाला आठ दिवसापूर्वी सांगितलेली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघणाऱ्यालाच ह्या गोष्टी समजून जातील. लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, मराठवाडा तसेच विदर्भातल्या सर्व भागांमध्ये आज वातावरण हे लालसर दिवस मावळता झालेलं आहे. दिवस मावळता अंधार पडत असतो, आज थोडा उजेड पडल्यासारखं वाटलं आहे. हे वातावरण आहे अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या लोकेशनला वातावरण बिघडणारे संकेत आहेत. पर्जन्यमान या सिस्टमचा पूर्वज लोकांनी हा शोध लावलेला होता. तर आता बघा, येणाऱ्या चौदा तारखेला म्हणजे उद्या वातावरण कुठं कुठं पावसाचं राहू शकतं आणि कोणत्या भागाला झाकून पाकून ठेवावं लागणारच आहे. असे तालुके, असे जिल्हे हे लातूर तालुक्यामध्ये दक्षिणेकडील भागांना निलंगा आहे, सावंतवाडी एरियामध्ये आहे, नांदेडमध्येही दहा पाच ठिकाणी आहे. त्यानंतर इकडे चंद्रपूरला सुद्धा दक्षिण भागामध्ये जे काही तालुके मोडतात दक्षिण भागामध्ये या भागातल्या तालुक्यांना वातावरणाचा परिणाम आहे. चौदा ऑक्टोबरसाठी ही सिस्टम आहे. आता प्रत्येक गा जिल तालुक्याचा आणि ज तारखेनुसार आपण उल्लेख करतोय. सोलापूरमध्ये सुद्धा पंधरा तारखेलाच पहिल्या पावसाच्या सरी अशा जोराने पडणार आहे, ज्यामध्ये काही ठिकाणी पेंड वलता, काही ठिकाणी पत्राहून पाणी वगळल एवढंच आहे. असे दोन याच्यामध्ये पद्धतशीर वातावरणाचे आहे आणि व्याप्ती देखील आपण प्रत्येक जिल्ह्याची बघणारच आहोत, तर थोडा धीर धरा.
त्यानंतर पंधरा तारखेला दुपारच्या वेळेला परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी सटकारे बिटकारे पडतील. वातावरण वाऱ्याचं आहे आणि सर्वदूर व्याप्ती नाही आहे. विशेष सोलापूरला सर्वदूर सारखा पाऊस पडू शकतो, म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती यांना पहिलेही सांगितली आता आहे. कोल्हापूरला आपण ऐंशी ते नव्वद टक्के व्याप्ती सांगितली, तिथे होणार आहे. सांगलीला देखील चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती आहे. पुण्याला देखील वीस ते पंचवीस टक्के व्याप्ती आहे. साताऱ्याला चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती आहे. पुण्याची व्याप्ती तीस ते पस्तीस टक्क्यावरती जाऊ शकते, जिल्ह्याची आहे. लातूर जिल्ह्याची व्याप्ती तीस ते पंचवीस टक्केच्या आसपास आहे, पण काही ठिकाणी जास्त पावसाची नोंद होईल. दक्षिण भाग, पूर्व भाग देखील आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या बीड आणि जालन्याची व्याप्ती थोडा दोन डिफरन्स आहे. बीडच्या बाबतीकडे अंबाजोगाई, माजलसुंबा, केज या भागाची व्याप्ती बरी आहे. त्यानंतर माजलगाव पट्टा आणि हे जे काही भाग आहेत या भागांची व्याप्ती कमी अधिक प्रमाणात आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये जसं की पूर्वेकडील तालुके, गंगाखेडसुद्धा दक्षिणेकडील तालुके, सोनपेठ हे देखील भागामध्ये पाऊस फटकारे विटकारे होणार आहे. या भागात देखील मध्यम ते दमदार पावसाची हजेरी लागणार आहे. आणि हे वातावरण अर्ध्या घंट्यासाठी, पंधरा मिनिटासाठी, काही ठिकाणी एक तासभर बारीक भुरभुर राहणं अशा प्रकारचं वातावरण आहे. याच्यामध्ये विदर्भात देखील बघूयात. चंद्रपूरला पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजल्याच्या नंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला, ह्या दोन टायमिंगच्या वेळेला पाऊस येणार आहे. व्याप्ती इकडली थोडी जास्त आहे पंधरा तारखेची, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस आसपास आहे. अर्धा भाग तो होणार नाही, पण ह्या अर्ध्या भागाच्या व्याप्तीमध्ये काही ठिकाणी दहा पाच ठिकाणी जास्त, तर काही ठिकाणी पेंडवल ते पावसाची नोंद होईल, काही ठिकाणी जास्तही होईल दहा ते पंधरा टक्के भागांनुसार. आणि हे वातावरण किती दिवस सुद्धा राहणार आहे हे पण सांगितलं जाणार आहे, थोडं धीर धरा. तर जालन्याची व्याप्ती पंधरा टक्क्याच्या आसपास आहे, म्हणजे चार पाच तारखेला जसा पाऊस पडलाय, मागचं उदाहरण दिलं त्याच पद्धतीचं आहे. काही ठिकाणी एकच कोपरा घेऊन पाच पन्नास गावं घेऊन जाईल, त्यामध्ये पेंडवल तसंच मजल आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूरमध्ये थोडा डिफरन्स असा आहे, इथे झालाय किंवा नसल्यास जमा असेल, म्हणजे कुठे पेंडवणी, कुठे मध्यम, कुठे दमदार अशी म मजल आहे. पण ह्याच्यामध्ये गावांची संख्या कमी आहे, तालुक्यांची संख्यासुद्धा कमी आहे. वैजापूरचा एखादा कोपरा, गंगापूरचा एखादा कोपरा, पैठणचा एक दोन कोपरे, मात्र जाफराबाद, भोकरदनचे एक दोन कोपरे अशा पद्धतीचे वातावरण आहे. देऊळगाव राजासुद्धा असं वातावरण आहे. वाशिमला व्याप्ती थोडी बरी आहे, वीस पंचवीस टक्के अशी व्याप्ती दिसते. धाराशिवची व्याप्ती जास्त आहे, ठीक आहे. त्यानंतर वातावरण हे धुईचं आणि धुक्याचं आठवडाभर राहणार आहे. पंधरा तारखेपासून कदाचित चौदा तारखेला धुई धुके आता दक्षिण मराठवाडा, दक्षिण भाग वगैरे सुरू होईल आणि त्यानंतर हे वातावरण आठवडाभर कायम धुई धुक्याचं असणार आहे. त्यामुळे कांदा पे ज्यांनी लावला असेल, उगवला असेल तर त्याच्यावरती फवारणी नियोजन, खतांचं नियोजन तुमच्या पद्धतीनं ते करायचं आहे. सोळा तारखेचं वातावरण हे देखील पावसाचंच आहे. हे दोन तीन दिवस पाऊस तुम्हाला सांगितलेला सुद्धा. त्यामध्ये सोलापूर तालुका आहे, सोलापूर जिल्हा आहे, धाराशिव पट्टा आहे. मी.